नांदेड जिल्ह्याचे माजी खासदार प्रतापरावजी पाटील चिखलीकर यांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून कंधार तालुक्यातील रहाटी येथील मातंग व मराठा समाज बांधव यांनी भाजपामध्ये आज जाहीर प्रवेश केला. प्रताप पाटील चिखलीकर यांचे कार्य पाहून मातंग समाज यांनी रहाटी येथील मामा मित्र मंडळाचे संस्थापक अध्यक्ष मारुती मामा गायकवाड यांच्या नेतृत्वाखाली हा प्रवेश करताना रहाटीमध्ये लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांचे स्मारक झाले पाहिजे या हेतूने हा प्रवेश झालेला आहे. त्यासोबतच मराठा समाज बांधव यांना सरसकट OBCमधून आरक्षण मिळाले पाहिजे यासाठी हा प्रवेश झालेला आहे. मराठा समाज बांधव शिवराज पाटील बारसे आपल्यासमोर आहेत. समता मराठी नेटवर्कमध्ये त्यांचे स्वागत आहे. नमस्कार. रहाटी गावामध्ये मराठा समाजाची जी काही समस्या आहे किंवा अडचण आहे, हे प्रताप पाटील चिखलीकर हे करतील या विश्वासाने आपण येत आहात. पण कोणती नेमकी समस्या आहे हे आपल्याला सांगा. ही
आम्हाला आरक्षणाचा मुद्दा आमचा आहे. सर्व मराठी समाजाचा आरक्षणाचा मुद्दा असल्यामुळे जरांगे पाटलावर विश्वास ठेवण्यासाठी, आमच्या साहेबावर विश्वास ठेवून आम्ही आमच्या साहेबांना सहकार्य मराठा समाजाला वारंवार केलेलं आहे आणि त्याच्यावर विश्वास ठेवून, साहेबावर विश्वास ठेवून आम्ही मराठा समाज, पूर्ण मराठा समाज माझ्या गावचा आम्ही साहेबाच्या पाठीशी खंबीरपणे उभे आहे.
मराठा आरक्षण.
आज दिनांक 24/8/2024 रोजी, तारीख पण सुंदर पद्धतीनं आहे. या दिवशी रहाटी कंधार तालुका या गावचे जवळपास सर्व नांदेड जिल्ह्याचे लोकप्रिय खासदार सन्माननीय प्रताप पाटील चिखलीकर साहेब यांच्यावर अतिशय विश्वास ठेवून रहाटी या गावने कामाची दखल घेऊन साहेब कुठं काम अडू देत नाहीत. मातंग समाज असेल, त्यांचे कोणतेही काम असतील, त्या काम जर रेंगाळत असतील तर ते काम साहेब एका फोनवर हे करतात. मराठा समाज बांधव एवढं जरी लाट असेल, जरांगे पाटलाकडं आपल्याला सर्व विश्वास ठेवून आणि काही शेकापमधले त्यांचे काम होत नसल्यामुळे चिखलीकर साहेबाकडं जाहीर प्रवेश करण्यासाठी आणि त्यांचं काम करण्यासाठी समाजाचं, आपल्या मातंग समाजाला एक चांगलं भव्य तिथं आम्हाला पुतळ्याच्या जागी स्मारक करून देणं रहाटीला देणार आहेत. म्हणून आम्ही साहेबावर विश्वास ठेवून आज आम्ही साहेबाच्या मागे खंबीरपणे उभा राहणार आहोत. या अनुषंगाने सर्व रहाटी हे गाव आलेलं आहे आणि या गावातले माजी सरपंच शिवराज पाटील बारसे यांनी सर्व समाजाला विश्वासात घेऊन आणि ग्रामपंचायत सदस्य हनुमंत गायकवाड आणि रोजगार सेवक शिवाजी गायकवाड, अजून परमेश्वर गायकवाड, कपिल पाटील कौशल्ये हे सर्व गावकऱ्यांना अतिशय विश्वासानं गोपाळ वाघमारे, अजून या सर्वांनी तळमळीने अजून आपलं रघुनाथ गायकवाड.